नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
15 ऑगस्ट 1947 साली ह्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. आपला भारतीय देश हा गेले अनेक वर्षे जुलमी राजवटीमध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या अतिक्रमणातून तोंड झालेला आहे. 1630 साली छत्रपती शिवाजी महाराज जन्म झाला. त्यानंतरनं त्यांनी तोरणा किल्ल्यावरती लोककल्याणकारी राष्ट्राचं तोरण बांधलं. ह्या देशाची ओळख श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज म्हणून संपूर्ण विश्वामध्ये एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून घडून गेलेलं आहे. आज ह्या देशामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक राहतात. जेवढे जगामध्ये जाती धर्म नाहीत तेवढे आमच्या देशामध्ये हे वेगवेगळे जाती धर्म आहेत. आपण सगळे गुन्ह्या गोविंद आणतो, एकमेकाला सलोख्याचं वातावरण देतो आपण. परंतु हल्लीच्या काळामध्ये काही समाजकंटक जाणीवपूर्वक अशा आदर्श व्यक्तिमत्वावरती समाजामध्ये तेढ निर्माण होतील, गैरसमज निर्माण होईल अशा पद्धतीचं वक्तव्य करून राष्ट्रीय एकात्मतेला तडा देण्याचं काम करतात. या अशा समाजकंटकांना कडक शासन झालं पाहिजे. ज्यासाठी स्वतंत्र कायदा केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांनी करणं आवश्यक आहे. यासाठी आम्ही कालच आदरणीय सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना लेखी निवेदन दिलेलं आहे की आपण मोकासारखा एक कडक कायदा करावा आणि राष्ट्रीय व्यक्तिमत्व असणारे हा विचार जो आहे हा टिकला पाहिजे, वाढला पाहिजे आणि ह्या देशामध्ये सर्व लोक एकमेकांना जगले पाहिजेत, राहिले पाहिजेत. यासाठी अशा समाजकंटकांना कठोर कायदाच्या माध्यमातून शिक्षा कडक झाली पाहिजे, त्यासाठी कायदा करावा असा आम्ही त्यांना काल लेखी दिलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोककल्याणकारी रायगड किल्ल्यावरती एका वाघ्या कुत्र्याचे काल्पनिक विषय मांडून त्या ठिकाणी प्रतिकृती उभा केलेला आहे. त्याला कुठलाही ऐतिहासिक ठोस पुरावा नसल्यामुळं तो कुत्र्याची कसल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही प्रतिकृती काढून टाका, अन्यथा आम्ही शिवप्रेमी ती वाघ प्रतिकृती फोडून टाकू आणि लोकभावना ह्या जपण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही करूया. यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना काल निर्णय दिलेला आहे. तर त्यांनी दोन्ही गोष्टी ते गांभीर्याने विचार करून ह्या गोष्टी पूर्ण पूर्ण कराव्यात आणि राष्ट्रहित वाढीस लागावं यासाठी आपण मिळून प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.